माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गौराईचे गाणे म्हणत आहे. अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, दर्शे घोडा उभाणी how Shankar वेडाव my, दर्शे घोडा उभाणी how Shankar वेडाव my, गोटणी पाटल्या मन गोटले वेडाव माय, गोटणी पाटल्या मन गोटले वेडाव माय, वाजा लावजा गुरवणानंद माय, वाजा लावजा गुरवणानंद माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, दर्शे घोडा उभाणी how Shankar वेडाव माय, दर्शे घोडा उभाणी how Shankar वेडाव माय, कल्लाणी तोडानी मना पायले वेडाव माय, कल्लाणी तोडा मना पायले वेडाव माय, लंद वाजा लावजा गुरवाणानंद माय, वाजा लावजा गुरवाणानंद माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, दर्शे घोडा उभाणी how Shankar वेडाव माय, दर्शे घोडा उभाणी how Shankar वेडाव माय, चितांग पुतळ्यानी गळाले वेडाव मा, चितांग पुतळ्या गळाले वेडाव मा, नाजा लावजा गुरवणानंद माय, वाजा लावजा गुरवणानंद माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, दर्शे घोडा उभाणी शंकर how वेडाव माय, दर्शे घोडा उभाणी शंकर how वेडाव माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय, कल्ला का तोंगलनी रिंगण म्हणा कानले वेडाव माय, तोंगलनी रिंगणी म्हणा कानले वेडाव माय वाजा लावजा गुरवणानंद माय वाजा लावजा गुरवणानंद माय. अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय. दर्शे घोडा उभाणी आऊ शंकर वेडाव माय दर्शे घोडा उभाणी आऊ शंकर वेडाव माय. नथणी नाऊ मना नकले वेडाव माय नथणी नाऊ मना नकले वेडाव माय. अंबाणी गुर आजाज लावजा गुरवणानंद माय वाजाज लावजा गुरवणानंद माय. अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय अंबाणी अंबराई वाजे चवगडाव माय. दर्शे घोडा उभाणी आऊ शंकर वेडाव माय दर्शी घोडा उभाणी आऊ शंकर वेडाव माय दर्शी घोडा उभाणी आऊ शंकर वेडाव माय. बोला शंकर गौराई की जय.